नमस्कार, तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे Sugran in Anitas किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत गुळाचे क्रंची असे sweet Makhana. ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे त्यांच्यासाठी अतिशय रामबाण आहे ते मखाने, कारण ह्यामध्ये प्रोटीन, फायबर, मॅग्नेशियम, आयर्न भरपूर प्रमाणात असते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मग बघूया क्रंची असे sweet मखाने बनवण्याची कृती. sweet मखाने बनवण्यासाठी हे मी पन्नास ग्रॅम मखाने घेतलेले आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि पाऊण वाटी तीळ घेतलेले आहे. sweet मखाने बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एका पॅनमध्ये एक चमच तूप घालायचं आहे. त्यानंतर त्या पॅनमध्ये आपल्याला मखाने घालायचे आहे. हे मखाने आपल्याला पाच ते सात मिनिटं छान भाजून घ्यायचे आहेत. हे मखाने आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत भाजायचे आहेत. सात मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता आपले मखाने छान क्रिस्पी झालेले आहेत. आता हे मखाने आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला तीळ घालायचे आहेत. हे तीळ आपण छान भाजून घेऊयात. दोन ते तीन मिनिटं हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. आपले तीळ आता छान भाजलेले आहेत. आता आपण हे तीळ एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये एक वाटी गूळ घालायचा आहे. हा गूळ मी किसून घेतलेला आहे, त्यामुळे हा गूळ लवकर मेल्ट होईल. आता हा गूळ जळू नये म्हणून मी त्यामध्ये दोन चम्मच पाणी घालणार आहे, त्यामुळे आपला पाक करपणार नाही व गूळ लवकर वितळेल. हा पाक आपल्याला सतत हलवत राहायचा आहे, जेणेकरून तो बुडाला लागणार नाही. हा पाक तयार होण्यासाठी आपल्याला आठ ते दहा मिनिटं लागतील. आता हा पाक तयार झाला की नाही हे बघण्यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या वाटीमध्ये हा पाक टाकून बघायचा आहे. तुम्ही बघू शकता वाटीमध्ये टाकलेली पाकाची गोळी छान तुटत आहे, म्हणजे आपला पाक छान बनलेला आहे. आता ह्या पाकामध्ये आपल्याला अर्धा चमच सुंठ पावडर घालायची आहे, त्यामुळे आपल्या मखाण्याला छान स्वाद येईल. तसंच एक चमच साजूक तूप घालायचं आहे, त्यामुळे आपल्या मखाण्याला छान टेक्स्चर येईल. सुंठ पावडर आणि तूप ह्या पाकामध्ये छान मिक्स करून घेऊयात आपण. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ह्यामध्ये मखाने घालून हे मखाने या पाकामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. आपले मखाने या पाकामध्ये छान मिक्स झालेले आहेत. आता ह्यामध्ये मी आपण भाजून घेतलेले तीळ घालणार आहे. हे तीळ आपण या मखाण्यामध्ये मिक्स करून घेऊयात. ही प्रोसेस आपल्याला पटापट करायची आहेत, नाहीतर ते आपल्याला बरोबर मिक्स करता येणार नाही. जर हे मिश्रण कडक झालं असेल तर तुम्ही थोडासा गॅस चालू करून हे मिश्रण मिक्स करून घेऊ शकता. आपले तीळ ह्या मखाण्यामध्ये छान मिक्स झालेले आहेत. आता आपण हे मिश्रण एका डिशमध्ये काढून घेऊया. हे मिश्रण थोडेसे गरम असतानाच हे मखाने आपल्याला वेगवेगळे काढून घ्यायचे आहे, नाहीतर नंतर कडक झाल्यावर हे मखाने तुटतील. तुम्ही बघू शकता आपले मखाने किती क्रंची झालेले आहेत ते.
तर मग तयार आहेत आपले क्रंची असे sweet Makhana. तर मग तुम्ही नक्की करून बघा हे स्वीट क्रंची मखाने. हे लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना खूप आवडतील.